सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण प्रश्न तिसरा यावर व्हिडिओ करत होतो. एका वाक्यात उत्तरे लिहा, चूक किंवा बरोबर ते लिहा. काल मी चूक किंवा बरोबर सांगितल्यानंतर लाईट गेली असल्यामुळे एका वाक्यातला व्हिडिओ राहिला होता. तो एका वाक्याचा व्हिडिओ मी आता करतोय, त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओला आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे. ठीक आहे, चला तर वेळ न दडवता आपण सुरू करूया एका वाक्यात उत्तरे लिहा. पी डी एफ तुमच्यासमोर शेअर होते. महाराष्ट्र शासनाची ही क्वेश्चन बँक आहे. या क्वेश्चन बँकमधलेच प्रश्न परीक्षेला पडत असतात. प्रश्न तिसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न तिसरा जो आहे दहावी भूगोल या विषयामध्ये, त्यामध्ये चार प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्यातला पहिला प्रकार आहे एका वाक्यात उत्तरे लिहा, दुसरा प्रकार आहे चूक किंवा बरोबर ते लिहा, तिसरा प्रकार आहे फरक स्पष्ट करा आणि चौथा प्रकार आहे टिपा लिहा. कोणता प्रकार पडेल हे सांगू शकत नाही, त्यामुळे आपण सर्व प्रकारच्या प्रश्नांची तयारी करून गेली पाहिजे. ठीक आहे, त्यामुळे आपण कोणताही प्रश्न जरी आला तरी आपल्याला ते उत्तर देता यावं अशा पद्धतीनं प्रश्नाची तयारी केली आपण पाहिजे. ठीक आहे, एका वाक्यात उत्तर लिहा चे प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेले आहेत. हां बघा, पहिला प्रश्न बघा स्क्रीनवरचा. चॅट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर देऊ शकता. भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणत्या नावाने ओळखले जाते? पहिला प्रश्न स्क्रीनवर आहे. भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणत्या नावाने ओळखले जाते? चला सांगा, उत्तर सांगा. इंदिरा पॉइंट. उत्तर काय आहे? इंदिरा पॉइंट. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगू शकता. ठीक आहे, पहिला प्रश्न उत्तर काय? इंदिरा पॉइंट. बघा, एका वाक्यातली जी उत्तर आहेत परीक्षेमध्ये पूर्ण वाक्यात लिहायची बरं का. अर्धवट उत्तर लिहिली, फक्त उत्तर लिहिलं तर बॅड इम्प्रेशन पडतं, त्यामुळे तुमचे मार्क कमी होतात. त्यामुळे उत्तर जे आहेत परीक्षेमध्ये ते पूर्ण वाक्यात लिहायची. दुसरा प्रश्न, भारताचे स्थान कोणत्या गोलार्धात आहे? दुसरा प्रश्न, भारताचे स्थान कोणत्या गोलार्धात आहे? सांगा कोणत्या गोलार्धात आहे? उत्तर पूर्व गोलार्धात भारताचं स्थान आहे. उत्तर व पूर्व गोलार्धात काय आहे? भारताचं स्थान आहे.
ठीक आहे, आपण जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न स्क्रीनवर आहे. जगाचा कॉफी पॉट कोणत्या देशाला संबोधले जाते? जगाचा कॉफी पॉट कोणत्या देशाला संबोधले जाते? उत्तर आहे ब्राझील. चौथा प्रश्न, मध्य भारतातील पश्चिम नदी कोणती? मध्य भारतातील पश्चिम नदी कोणती? उत्तर आहे नर्मदा. भीमा नदीचा उगम कोठे झाला? पाचवा प्रश्न, भीमा नदीचा उगम कोठे झाला? विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर देऊ शकता. पटपट कमेंट करा उत्तरांचे. ठीक आहे, सांगा बरं कोण सांगतंय? वर्गातले विद्यार्थी सांगा, भीमा नदीचा उगम कोठे झाला? ऑनलाईनचे विद्यार्थी सांगा कमेंट करून. भीमा नदीचा उगम भीमाशंकर येथे झालाय. कुठे झालेला आहे? भीमाशंकर. विद्यार्थी मित्रांनो, एका वाक्यात उत्तर लिहा जर विचारलं तर या व्हिडिओतलेच प्रश्न पडणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर सहावा प्रश्न, ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर कोणते आहे? पिको दी नेब्लिना. सातवा प्रश्न, ब्राझीलमधील मकरवृत्ताच्या दक्षिणेस कोणत्या प्रकारचे हवामान आढळते? समशीतोष्ण. ठीक आहे, आठवा प्रश्न स्क्रीनवर आहे. आठवा प्रश्न स्क्रीनवर आहे. ब्राझीलचे स्थान कोणत्या कटिबंधात आहे? उष्णकटिबंध. नववा प्रश्न, भारतात कोणत्या नदीच्या खोऱ्यात भारतात कोणत्या नदीच्या खोऱ्यात लोकसंख्या वितरण जास्त आहे? गंगा नदीच्या खोऱ्यात. ब्राझीलची अर्थव्यवस्था कोणत्या प्रकारची आहे? सांगा ऑनलाईनचे विद्यार्थी कमेंट करून सांगा लवकर. ब्राझीलची अर्थव्यवस्था कोणत्या प्रकारची आहे? मिश्र स्वरूपाची आहे. ठीक आहे, अकरा प्रश्न स्क्रीनवर येतोय. ब्राझीलच्या आग्नेय भागात प्रामुख्याने कोणत्या प्रकारची वस्ती आढळते? केंद्रित वस्ती आढळते. भारतातील दलदलीच्या प्रदेशात कोणत्या प्रकारची वने आढळतात? सुंदरी वने आढळतात किंवा समुद्रकाठची वने याबद्दल म्हणूया, समुद्रकाठची वने.
हा, गुलाबी डॉल्फिन हे कोणत्या देशाचं वैशिष्ट्य आहे? तेरावा प्रश्न, गुलाबी डॉल्फिन हे कोणत्या देशाचं वैशिष्ट्य आहे? ब्राझील. ब्राझीलमधील वर्षावनांना काय संबोधले जाते? जगाची फुफ्फुसे. भारतात किती वर्षांनी जनगणना होते? दहा वर्षांनी. सोळा प्रश्न, लिंग गुणोत्तर म्हणजे काय? एखाद्या प्रदेशातील दर हजारी पुरुषांमागे असलेली स्त्रियांची संख्या म्हणजे लिंग गुणोत्तर होय. हा प्रश्न बऱ्याच वेळेस परीक्षेत विचारलाय, लिंग गुणोत्तर म्हणजे काय? ठीक आहे, परत एकदा सांगतोय, एखाद्या प्रदेशातील दर हजारी पुरुषामागे असणारी स्त्रियांची संख्या म्हणजे लिंग गुणोत्तर होय. पृथ्वीच्या एकूण भूभागापैकी किती टक्के भूभाग भारताने व्यापला आहे? चार टक्के काहीतरी आहे बघा. ओके, पुढे अठरावा प्रश्न, केरळ राज्याच्या लोकसंख्येची घनता किती आहे? पाचशे पेक्षा जास्त आहे. एकोणीसावा प्रश्न, राजस्थानच्या वाळवंटी प्रदेशात कोणत्या स्वरूपाच्या वस्त्या आढळतात? सांगा. विखुरलेल्या वस्त्या आढळतात. कशा आढळतात? विखुरलेल्या, विखुरलेल्या व विरळ वस्त्या आढळतात, विरळ. विसावा प्रश्न, विसावा प्रश्न, ब्राझीलमधील ब्राझीलमधील सर्वाधिक नागरीकरण झालेले कोणते राज्य आहे? साओ पाउलो. सर्वात जास्त साओ पाउलो आहे. नाही, सॉरी, रिओ दी जेनेरिओ आहे सर्वात जास्त. नाही नाही, सर्वात जास्त रिओ दी जेनेरिओ आहे. सर्वात जास्त म्हणले, सर्वात जास्त रिओ दी जेनेरिओ हे राज्य आहे. एकविसावा प्रश्न, ब्राझीलमधून प्रामुख्याने कोणत्या पिकाची निर्यात केली जाते? कॉफी, काकाओ, सोयाबीन, रबर वगैरे वगैरे. कॉफी, उत्तर कॉफीच. बावीसावा प्रश्न, ब्राझीलच्या पश्चिम भागात कोणत्या नदीचे खोरे आहे? ब्राझीलच्या पश्चिम भागात कोणत्या नदीचे खोरे आहे? उत्तर आहे ॲमेझॉन नदीचे खोरे.
ठीक आहे. व्यापार संतुलन म्हणजे काय सांगा? व्यापार संतुलन म्हणजे काय? व्यापार संतुलन म्हणजे काय? आयात व निर्यात समप्रमाणात असणे याला म्हणायचं व्यापार संतुलन. ठीक आहे. आयात व निर्यात समप्रमाणात असणे याला काय म्हणायचं? व्यापार संतुलन असं म्हणायचं. येते लक्षामध्ये? पुढचा प्रश्न, वाहतुकीचा सर्वात महागडा मार्ग कोणता? पुढचा प्रश्न, वाहतुकीचा सर्वात महागडा मार्ग कोणता? रस्ते मार्ग. कोणता आहे? रस्ते मार्ग. पुढे, तुम्हास माहीत असलेल्या धार्मिक पर्यटन पर्यटन स्थळाचे नाव लिहा. कोणते लिहू शकता? महाराष्ट्रातले घ्या, परळी घ्या, औंढा घ्या, त्र्यंबकेश्वर घ्या, कोल्हापूर घ्या, तुळजापूर घ्या, सप्तशृंगी गड घ्या, कोणताही घ्या. हां, कोणत्याही देवाचं मंदिर ठिकाण घ्या. पुढचा प्रश्न, संदेश वहन म्हणजे काय? सांगा, संदेश वहन म्हणजे काय? सांगा, संदेश वहन म्हणजे काय? तर भारतातील दूरसंचार सेवा, उपग्रह सेवा, टेलिव्हिजन सेवा याला काय म्हणायचं? संदेश वहन असं म्हणायचं. ठीक आहे. ब्राझीलमधील कोणत्या भागात वाहतूक मार्ग कमी आढळतात? ब्राझीलमधील ॲमेझॉन खोऱ्यात, ॲमेझॉन खोऱ्यामध्ये वाहतूक मार्ग कमी प्रमाणात आढळतात, ॲमेझॉन खोरे. ठीक आहे, समजतंय? अरे हा एक प्रश्न चुकलाय बघा आपला. वाहतुकीचा सर्वात महागडा मार्ग कोणता? हवाई मार्ग आहे. हवाई मार्ग आहे, हवाई मार्ग महागडा मार्ग. ओके. हा, आता बघा अपेक्षित आहे माझ्यापाशी. अपेक्षित मधले सुद्धा आपण काही महत्वाचे प्रश्न आपण घेऊया. एका वाक्यातले प्रश्न अपेक्षित मधले सुद्धा घेऊया आपण. हा प्रश्न मी तोंडी सांगतो, उत्तरही तोंडी सांगणार आहे. ठीक आहे. हा, क्षेत्रभेट म्हणजे काय? पहिला प्रश्न महत्वाचा. क्षेत्रभेट म्हणजे काय? एखाद्या ठिकाणास प्रत्यक्ष भेट देऊन तेथील भौगोलिक व सांस्कृतिक घटकांची माहिती मिळवणे म्हणजे क्षेत्रभेट होय. अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे बघा. जर एका वाक्यातला प्रश्न पडला तर हा प्रश्न पडतोच. ठीक आहे. क्षेत्रभेट म्हणजे काय? मी प्रश्न आणि उत्तर तोंडी सांगणार आहे बरं का. आता प्रश्न व उत्तर मी तोंडी सांगणार आहे. हा, क्षेत्रभेट म्हणजे काय? एखाद्या ठिकाणास प्रत्यक्ष भेट देऊन तेथील भौगोलिक व सांस्कृतिक माहिती मिळवणे म्हणजे क्षेत्रभेट होय.
हा, पुढे आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. क्षेत्रभेटीद्वारे एखाद्या क्षेत्राच्या कोणकोणत्या बाबीशी संबंधित माहिती मिळवता येते? प्रश्न मी रिपीट करतोय. क्षेत्रभेटीद्वारे क्षेत्रभेटीद्वारे एखाद्या क्षेत्राच्या कोणकोणत्या बाबीशी संबंधित माहिती मिळवता येते? उत्तर आहे त्याचं क्षेत्रभेटीद्वारे एखाद्या क्षेत्राच्या क्षेत्रभेटीद्वारे एखाद्या क्षेत्र क्षेत्रभेटीद्वारे एखाद्या क्षेत्राच्या भौगोलिक, सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक व सांस्कृतिक भागाविषयी बाबीविषयी माहिती मिळवता येते. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. पुढचा प्रश्न तोंडी घेतोय मी. ब्राझीलचा बहुतांश भाग कोणत्या गोलार्धात आहे? ब्राझीलचा बहुतांश भाग कोणत्या गोलार्धात आहे? चला उत्तर करा, कमेंट करा उत्तर. चला, ब्राझीलचा बहुतांश भाग कोणत्या गोलार्धात आहे? उत्तर आहे दक्षिण गोलार्धात. हम्म पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. ब्राझीलमधील लोकप्रिय खेळ कोणता? ब्राझीलमधील लोकप्रिय खेळ कोणता? हा, ब्राझीलमधील फुटबॉल हा खेळ कसा आहे? लोकप्रिय खेळ आहे. त्यानंतर ब्राझीलमधून कोणकोणती महत्वाची अक्षवृत्ते जातात? ब्राझीलमधून कोणकोणती महत्वाची अक्षवृत्ते जातात? ब्राझीलमधून विषुववृत्त आणि मकरवृत्त ही दोन महत्वाची अक्षवृत्ते जातात. ठीक आहे. भारतात एकूण भारतात एकूण किती केंद्रशासित प्रदेश आहेत? भारतात एकूण किती राज्य व केंद्रशासित प्रदेश आहेत? भारतात एकूण अठ्ठावीस राज्य भारतात एकूण अठ्ठावीस राज्य व नऊ केंद्रशासित प्रदेश आहेत. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. हिमालयातील प्रमुख नदी प्रणाली कोणत्या? पुढला प्रश्न, हिमालयातील प्रमुख नदी प्रणाली कोणत्या? हिमालयातील प्रमुख नदी प्रणाली कोणत्या? तर सिंधू नदी प्रणाली आणि गंगा नदी प्रणाली ह्या हिमालयातील प्रमुख नदी प्रणाली आहेत. ठीक आहे. हा, पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर कोणते आहे? पिको दी नेब्लिना. राजस्थानचा मैदानी प्रदेश हा इतर कोणत्या नावाने ओळखला जातो? राजस्थानचा मैदानी प्रदेश हा इतर कोणत्या नावाने ओळखला जातो? हा, उत्तर आहे राजस्थानचा मैदानी प्रदेश हा थरचे वाळवंट आणि मरुस्थळी या दोन नावाने ओळखला जातो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कावेरी नदी कोणत्या राज्यातून वाहते? पुढचा प्रश्न, कावेरी नदी कोणत्या दोन राज्यातून वाहते?
कावेरी नदी कर्नाटक व तामिळनाडू या दोन राज्यातून वाहते. कावेरी नदी कर्नाटक व तामिळनाडू या दोन राज्यातून वाहते. पुढे ॲमेझॉन नदीचा उगम कुठे होतो? पुढचा प्रश्न, ॲमेझॉन नदीचा उगम कुठे होतो? ॲमेझॉन नदीचा उगम पेरू देशातील अँडीज पर्वतरांगेच्या पूर्व उतारावर होतो. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. ब्राझीलमधील पर्जन्य छायेच्या प्रदेशाला कोणत्या नावाने संबोधतात? ब्राझीलमधील पर्जन्य छायेच्या प्रदेशाला कोणत्या नावाने संबोधतात? उत्तर आहे ब्राझीलमधील पर्जन्य छायेच्या प्रदेशाला अवर्षण चतुष्कोन या नावाने संबोधतात. अजून एक नाव आहे बघा, वातविन्मुख प्रदेश. पुढचा प्रश्न, ब्राझीलमध्ये मकरवृत्ताच्या दक्षिणेस कोणत्या प्रकारचे हवामान आढळते? समशीतोष्ण. ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात सुमारे किती मिमी पाऊस पडतो? पुढचा प्रश्न, ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात सुमारे किती मिमी पाऊस पडतो? उत्तर काय असलं पाहिजे? दोन हजार मिमी पाऊस पडतो. पुढचा प्रश्न, ब्राझीलमधील ईशान्येकडील भाग कोणत्या नावाने ओळखला जातो? ब्राझीलमधील ईशान्येकडील भाग कोणत्या नावाने ओळखला जातो? चला उत्तर सांगा. ब्राझीलमधील ईशान्येकडील भाग अवर्षण चतुष्कोन या नावाने ओळखला जातो. पुढचा प्रश्न आपण जाऊया. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? बंगालचा वाघ हा भारताचा काय आहे? राष्ट्रीय प्राणी आहे. भारताशी पश् ब्राझीलमधील कोणत्या प्रदेशातील बहुतांश भागात वर्षभर पाऊस पडतो? ब्राझीलमधील कोणत्या प्रदेशातील बहुतांश भागात वर्षभर पाऊस पडतो? ब्राझीलमधील विषुववृत्ताजवळच्या प्रदेशातील बहुतांश भागात काय पडतो? वर्षभर पाऊस पडतो. सरासरी आयुर्मान म्हणजे काय? पुढला प्रश्न, सरासरी आयुर्मान म्हणजे काय? स्वयं आहे का लक्ष? सरासरी आयुर्मान म्हणजे काय? एखाद्या प्रदेशात जन्माला आलेल्या व्यक्ती सरासरी किती वर्ष आयुष्य जगू शकतो त्याला म्हणायचं सरासरी आयुर्मान. परत सांगतोय, एखाद्या प्रदेशात जन्माला आलेली व्यक्ती सरासरी किती वर्ष जगू शकते तो कालावधी म्हणजे सरासरी आयुर्मान. पुढचा प्रश्न, मॅनॉस या शहराजवळ कोणत्या नद्यांचा संगम होतो? मॅनास मॅनॉस या शहराजवळ कोणत्या दोन नद्यांचा संगम होतो? सांगा. मॅनॉस या शहराजवळ निग्रो आणि ॲमेझॉन या दोन नदीचा संगम होतो. ठीक आहे. त्यानंतर भारतातील शेती मुख्यत्वे कोणत्या प्रकारची आहे? बोर्डाच्या परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे हा. भारतातील शेती मुख्यत्वे कोणत्या प्रकारची शेती आहे? भारत निर्वाह प्रकारची. कशा प्रकारची शेती आहे? निर्वाह, म्हणजे भारतामध्ये शेती करून त्याच्यावर निर्वाह उदरनिर्वाह केला जातो, म्हणून भारतातील शेती निर्वाह प्रकारची. शेतीचे प्रकार आहेत निर्वाह शेती, व्यापारी शेती वगैरे वगैरे. हां हा पुढे आंतरराष्ट्रीय स्तरावर आर्थिक व्यवहार करताना कोणते चलन वापरले जाते? American dollar. पुढे पुढचा प्रश्न, कोणत्या प्रकारचे व्यवसाय अर्थव्यवस्थेचा विकास वेगाने करू शकतात? कोणत्या प्रकारचे व्यवसाय अर्थव्यवस्थेचा विकास वेगाने करू शकतात? उत्तर सांगा. तृतीयक व्यवसाय. काय उत्तर आहे? तृतीयक व्यवसाय अर्थव्यवस्थेचा विकास वेगाने करू शकतात. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. भारतीय प्रमाण वेळ कोणत्या रेखावृत्तावरून निश्चित केली जाते? हा, भारताची प्रमाण वेळ ब्याऐंशी अंश तीस मिनिटे पूर्व रेखावृत्तावरून निश्चित केली जाते. कोणत्या हेतूंनी परदेशी पर्यटक भारतास भेट देतात? ऐतिहासिक व सांस्कृतिक स्थळांना भेट देणे, वैद्यकीय सेवांचा लाभ मिळवणे, व्यवसाय करणे या हेतूने परदेशी पर्यटक भारताला भेट देतात. त्यानंतर वाहतुकीचा सर्वात स्वस्त मार्ग कोणता? जलवाहतूक. भारतीय प्रमाणवेळेचे रेखावृत्त कोणत्या शहरातून जाते? ॲमेझॉन सॉरी अलाहाबाद या शहरातून जाते. ठीक आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हे सर्व महत्त्वाची एका वाक्यात उत्तरे लिहा होती. जर परीक्षेला प्रश्न विचारली तरी हेच याच प्रश्नातून उत्तरे एका वाक्यातली उत्तरे विचारली जाऊ शकतात. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या वर्गमित्रांपर्यंत शेअर करा. आपण थांबूया विद्यार्थी मित्रांनो. जे विद्यार्थी आत्ता उशिरा हा व्हिडिओ जॉईन केलाय त्यांनी हा व्हिडिओ